कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने एसटी कामगार संयुक्त कृती समितीने 3 सप्टेंबर 2024 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये Khamgaon आगारातील जवळपास 200 कर्मचारी सहभागी झाल्याने एसटी बस सेवा ठप्प झाली आहे. यामुळे शालेय विद्यार्थ्यांसह प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. वेतनाशी निगडीत आर्थिक व महत्त्वाचे प्रश्न सोडविण्यात येत नसल्यामुळे एसटी कामगारांमध्ये नाराजीचा सूर लागला आहे. ही बाब लक्षात घेऊन एसटी महामंडळातील बहुतांशी संघटनांची संयुक्त कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. या कृती समितीने आजपासून आंदोलनाची हाक दिलेली आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे, कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगानुसार वेतन देण्याबरोबरच मागील वेतन वाढीतील फरक दूर करावा, महागाई भत्त्याची थकबाकी रक्कम द्यावी, मागील करारातील त्रुटी दूर करावी, याबरोबरच शिस्त व आवेदन पद्धतीमधील बदल, सर्व कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कॅशलेस योजना लागू करावी आदी प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. राज्यातील 11 कामगार संघटनांच्या कृती समितीने हे आंदोलन पुकारल्याने राज्यभरातील एसटी सेवा ठप्प झाली असून याचा सर्वाधिक फटका विद्यार्थ्यांना बसला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाची माहिती नसल्याने सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी गावागावांमध्ये बस थांब्यावर असलेले विद्यार्थी पावसात ताटकळत होते. Khamgaon तालुक्यातील अनेक गावांमध्ये हजारो विद्यार्थी दररोज एसटीने प्रवास करत खामगावला शाळा व कॉलेजमध्ये येत असतात. मात्र एसटी बस न आल्याने विद्यार्थ्यांची शाळा बुडून त्यांचे शैक्षणिक नुकसान झाले. त्याचप्रमाणे प्रवाशांचेही भर पावसात अतोनात हाल झाले. Khamgaon बरोबर शेगावात एसटी कर्मचाऱ्यांची घोषणाबाजी झाली. तसेच जळगाव आणि नांदुरा येथे सुद्धा धरणे आंदोलन केले आहे. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.